प्रणाम. एक निकष मी तुम्हाला सांगू इच्छितो की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे शरदचंद्र पवार यांच्यात ऑन the record तर नाही आहे, पण ऑफ the record काही, काय म्हणूया त्याला, अंडरस्टँडिंग म्हणूया. मग एक जरा चांगला शब्द देऊया, सेटिंग नको म्हणूया, सेटिंग हा जरा थोडासा चीप शब्द, पण अंडरस्टँडिंग म्हणूया. असं काही अंडरस्टँडिंग आहे का की ज्याच्या अंतर्गत सुप्रिया सुळेला <clears throat> निवडून आणायचं, काय करायचं, सुप्रिया सुळेला निवडून आणायचं, या बाबतीमध्ये मोदी आणि पवार यांचं काहीतरी ठरलेलं आहे? येस, मला काय म्हणू, शंका आहे म्हणू, संशय आहे म्हणू, अंदाज वगैरे असे शब्द वापरू का माहिती असा शब्द सगळं सरळ सरळ वापरू? माहिती आहे असा शब्द वापरणं मला वाटतं इष्ट ठरेल, याचं कारण तो अधिक ऑथेंटिक होईल. कुठून तरी माहिती आपण मिळवत असतो ना, आणि आपले सोर्सेस आहेत चांगले, वरच्यांची कृपा आहे, खालच्यांची पण कृपा आहे की असे सोर्सेस आपल्याकडे आहेत की ज्याच्या योगे आपल्याला कळतं. मी तुम्हाला निकष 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 असं जे म्हणालो <clears throat> तो निकष माझा असा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट बारामती मतदारसंघामध्ये, पुढे थेट बारामती मतदारसंघामध्ये जर सभा घेतली आणि तिथे शरद पवार आणि सुप्रिया पवार, शरद पवार यांच्यावर जोरदार हल्ला, ते ज्यांनी जसा आधी अजित पवारांवर चढवला होता, इतरांवर ते चढवतात, सगळ्यांवर, अगदी केजरीवालांपासून, त्या तोडीचा तीव्र हल्ला जर चढवला तरच मी असं मान्य करीन की पवार साहेब आणि मोदी साहेब यांच्यात काही understanding behind the curtain settlement आहे. म्हणजे त्यांनी सभा तर घेतलीच पाहिजे. जर त्यांच्या आज सभा ठरणार आहेत असं आता मगाशी बातमी वाचली की त्यांच्या काहीतरी 16 का 17 सभा महाराष्ट्रात होणार आहेत. ते इतरत्र कुठे सभा घेतात याच्याबद्दल मला फारशी काळजी नाही, त्याच्याबद्दल मला चर्चा आता तरी करायची नाही. बारामतीत ते सभा घेणार का नाही? कारण मागच्या एका प्रसंगी 14मध्ये असं झालं होतं की शरद पवारांनी त्यांना विनंती केली आणि म्हणून मोदींनी ऐन वेळेला बारामतीची आपली सभा रद्द केली. हे अंडरस्टँडिंग असतं, मोठ्या नेत्यांमध्ये अंडरस्टँडिंग असतं, मध्यम नेत्यांमध्ये असतं, नसतं ते कार्यकर्त्यांमध्ये. ते बावचळल्यासारखे काहीतरी विधान करत राहतात. त्यामुळे अजितदादांनी आग्रह धरला पाहिजे, पण तो आग्रह त्यांनी धरून उपयोग नाही, तो मोदींनी मानला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अजितदादांना जीवदान देणारी, राजकीय त्यांचा पुनर्जन्म घडवणारी अशी एकच लोकसभेची निवडणूक आहे. आता नवीन जे त्यांचे काही उमेदवार येत आहेत, त्यामुळे त्यांच्या सीट अगदी मी 1-2 म्हणत होतो त्या वाढतील. त्या कोणत्या वाढतील ते मी बोलतो नंतर. हा, मी आधी तटकरेंची म्हटलं होतं की गॅरंटेडली येईल, पण सुनेत्रा वहिनींची सीट जर पडली तर बाकी भुजबळ आणि तटकरे येऊन पण उपयोग नाही हो, इतर 2-3 येऊन उपयोग नाही. सुनेत्रा वहिनी येतात की नाही याच्यावर त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. आणि खरी राष्ट्रवादी कोणती नाही, मी तर आणखीन त्याच्या पुढे जाऊन विधान करतोय की खरे पवार विथ पॉवर कोण, पवार विथ पॉवर कोण महाराष्ट्रामध्ये याचाही निर्णय होणार आहे. अजित पवारांना नड्डांची सभा दिली, हे चुतिया बनाने का धंदा आहे. नड्डांच्या सभेमुळे 5 मतं सुद्धा कुठे होणार नाही. कोण नड्डा आहेत, ते अध्यक्ष वगैरे आहेत वगैरे ठीक आहे, पण ती टेक्निकली ते त्या अध्यक्षपदावर आहेत, त्यांना वैयक्तिक काही पुण्याई नाही, वलय नाही, चाहत नाही, त्यांच्या शब्दाला किंमत पण मतदारांच्या दृष्टीने. शहा हे ना मला कधीही चांगले वक्ता वाटले नाही आणि ते एखाद्या ठिकाणी माहोल फिरवू शकतात असं वक्तृत्व त्यांच्याकडे नाही. पण त्यांच्याकडे काय आहे? त्यांच्याकडे आहे कर्तृत्व आणि राजकीय व्यूहरचनेचं चातुर्य. म्हणजे शहा यांनी सभा घेऊन आपल्या सुनेत्रा वहिनींना पाठिंबा देण्यापेक्षा त्यांचं डोकं लढवून जर काही सुप्रिया विरुद्ध रचना केली, सुप्रिया विरुद्ध व्यूहरचना केली, तिथली जातीय समीकरणं लक्षात घेऊन इथल्या नेत्यांना सांगितलं किंवा अजितदादांना सांगितलं की या या प्रकारची तुम्ही गोष्टी करा तर तुम्ही सुनेत्रा वहिनींना जिंकून आणू शकता, तर ते शक्य आहे. आता ते शहा यांच्याबाबत करतील की नाही, करू शकतील असं एकदा मला एवढ्या करता वाटतं की अजितदादा ही निवडच मुळात शहांची होती. हा चॉईस फडणवीसांचा नव्हता, शिंदेचा नव्हता.
फडणवीसांना नंतर कळलं की अजितदादा येत आहेत. शिंदेना तर फारच उशिरा कळलं. त्यानंतर ते बावचळलेच होते, बावरून गेले होते, हे काय चाललंय, काय चाललंय ना आपलं सरकार चांगलं, हे कुठे आणताय आणखीन, व्यायाने झाडलं गोडं, आधीच झालं थोडं, आपल्याच दोघांचे मतभेद, आपल्याच कार्यकर्त्यांची संतुष्टी करता करता आपले वांदे होत आहेत, आणखीन हे कुठे उरावर घेताय तुम्ही, अशीच त्यांची प्रतिक्रिया होती. त्याच्यावर फडणवीसांनी त्यांना सांगितलं की लोकसभेच्या दृष्टीने अजितदादा महत्वाचे आहेत असं केंद्रीय नेत्यांना वाटतंय, मोदी शहांना वाटतंय, त्यामुळे त्यांनीच परस्पर हे अजितदादांचं सेटिंग केलेलं आहे, आपल्याला काही त्याच्यामध्ये रोलच नाहीये. फडणवीसांना फक्त कानावर घातलं, विचारलं नाही. शिंद्यांना तर विचारलं नाही, कानावरही नाही घातलं, त्यांच्या कानावर आदळलं. खरंच हो, काय सांगायचं आता. तर शहांना कदाचित आता त्यांनी आणलेला हा उमेदवार आहे, म्हणजे अजितदादांना आणलं शहांनी, शहांची ती सगळी काय म्हणतात किमया होती, कारागिरी होती. शहांनी हमीसे मोबत हमीसे लढाई असं ते करतात. तसं आधी मोदी 50,000 कोटीच्या घोटाळ्याबद्दल बोलले, नंतर शहांनी देखील आधी अजितदादांच्या सर्व नातेवाईकांवर, म्हणजे तुम्हाला आठवत आहे का, तुम्ही आपण हल्ली लवकर विसरतो, अजितदादा असं म्हणाले त्यावेळेला शरद पवारही त्यांच्याबरोबर होते, त्यामुळे ते असं म्हणाले की यावेळेला आमच्याकडे पाहुणे आले पण त्यांचा मुक्काम बराच लांबलाय. तो जो लांबलेला मुक्काम होता त्या मुक्कामाच्या आठवणी पार्थावर पण पडल्या होत्या, अजितदादांच्या सगळ्या नातेवाईकांवर पडल्या होत्या. त्यामुळे अजितदादांचं मत परिवर्तन आणि मन परिवर्तन व्हायला तेव्हाच सुरुवात झाली होती. फक्त एवढंच आहे की शहांनी त्यांना सांगितलं असेल की आता आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत, आता भातली पलटली की तुम्ही उलटली तुमची गाडी. पलटली म्हणजे काय की याच्यावरची कारवाई सुरू झाली की संपलात तुम्ही. आता अजित पवारांना तर क्लीन चिट मिळतातच आहेत, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांच्या ज्या प्रॉपर्टी सीज केल्या होत्या त्याही सगळ्या मोकळ्या झाल्या. That is enough. शेवटी सर्व्हायवल हे महत्वाचं. मी जिवंत राहिलो तो बचेंगे तो और लढेंगे या लढेंगे भी नाही. पण वाचण्याकरता अजितदादा गेले, पण विशेष म्हणजे बरोबर 40 लोकांना घेऊन गेले, 2 खासदार घेऊन गेले, हे कौतुक त्यांचं. आणि तो राग काही शरद पवारांवरचा नव्हता त्या लोकांचा, त्यांना सत्ताभिलाषा हे काँग्रेसवाल्यांचं वैशिष्ट्य आहे. काँग्रेसवाले सत्तेशिवाय जगू शकत नाही, मासा जसा पाण्याशिवाय जगू शकत नाही तसा काँग्रेसवाले सत्तेशिवाय जगू शकत नाही. मग त्यासाठी ते वाटेल ते करतील, वाटेल ते करतील. तसं केलंच आहे आणि शरद पवारांनी केलेलं आहे 78 साली वसंतदादांना दगा देऊन. त्यामुळे ही परंपरा पवार परंपरा पण आहे आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेसची परंपरा पण आहे, महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांची परंपरा आहे. आता जेव्हा बेडूकुड्या तुम्ही बघता इकडून तिकडून, सगळ्याच पक्षातून बेडुकुळ्या चालल्या आहेत, सगळ्याच पक्षांमध्ये आयाराम आणि गयाराम झाले. त्यामुळे आता ते म्हणायची पण सोय राहिली नाही की तुम्ही यांना घेताय त्यांना घेताय, सगळे सगळ्यांना घेतायत. जिथे जो येईल आणि जरा पॉवरफुल असेल त्याला घेतायत. आता शहांचा मला उपयोग दिसत नाही एवढा, कारण बारामतीमध्ये व्यूहरचना करण्यासाठी शहांना तेवढं ज्ञान नाही असं माझं मत आहे जेवढं शरद पवारांना. दुसऱ्याकडून घेतलेली माहिती आणि अशी आपल्याला स्वतःला असलेली माहिती याच्यातला फरक हा शहा आणि शरद पवारांमधला आहे. अजितदादांना माहिती आहे, पण त्या माहितीच्या आधारे जी व्यूहरचना करायची त्याच्यासाठीचं चातुर्य जेवढं पवार शरद यांच्याकडे आहे तेवढं नाही. मग कोण वाचवू शकतो हो तुम्हाला? अजितदादांना वाचवू शकतात फक्त नरेंद्र मोदी, आणि तेही अत्यंत तीव्रपणे त्या दिवशी जर त्यांनी शरद पवारांना झोडून काढलं तर, नाहीतर लोकांच्या मनात आजही ही शंका आहे, माझ्याही मनात आहे. मलाही आज असं वाटतं की इव्हन अजितदादांच्या मागे सुद्धा हे सुप्रिया प्रकरणामध्ये ते त्यांचा पराभव करणार अजितदादांचा हे वेगळं, याचं कारण सुप्रिया. आता मुलगी आणि पुतण्या याच्यामध्ये ते मुलीला प्राधान्य देणार. बाळासाहेबांनी पण दिलंच की मुलगा आणि पुतण्या याच्यामध्ये दिलं की नाही? ते थांबू शकले असते पण नाही थांबवलं त्यांनी. त्यांना उलट वाटलं की मार्गावर निष्कंटक होतोय उद्धवचा, तर होऊ द्या, जातोय बाहेर तर जाऊ द्या. उद्धव राज ठाकरे सांगूनच निघाले ना त्यावेळेला, थांबा असं म्हणाले नाही, जा. उद्धवच्या मार्गातले सगळे काटे जा म्हणून नारायण राणेंना पण त्यांनी सांगितलं जा, गणेश नाईकला पण सांगितलं होतं जा तू, तुला जायचंय तर. थांबवलं नाही. याचं कारण उद्धवच्या मार्गातले हे सगळे अडथळे दूर होत आहेत तर चांगलंच आहे. आणि आता सांगतो, बाळासाहेब असते ना तरी त्यांनी शिंदेने थांबवलं नसतं. जाऊ दे, उद्धवचा मार्ग नाही, त्यांना सत्ता पडेल असं वाटलं असतं तर कदाचित म्हणाले असते की बघ जरा ऍडजस्ट करून, सत्ता जाऊ नये म्हणून उद्धवची, पण नाही तर जा म्हणाले असते. मुद्दा इथे येतो की अजितदादा यांचा एक उमेदवार निवडून आला, दोन आला, तीन आले, दुसरे भुजबळ आले. आता नाशिकला भुजबळ दिसत आहेत. आता मी जेव्हा तुमच्याशी बोलतोय तेव्हा दुपारी, पण अजून अनाउन्समेंट नाही झालेली, पण होईल समजा तर. आणि हेमंत गोडसे कदाचित शक्यता आहे की अपक्ष म्हणून पण उभे राहतील. यावेळेला अपक्षांची भरपूर येणार आहे लाट, बंडखोरांची लाट येणार आहे, त्याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ करू आपण. पण मोदी जर थोडंसं सॉफ्ट बोलले, त्याचं कारण त्याच बारामतीमध्ये या आधीची मोदींची भाषणं आहेत ज्याच्या रेकॉर्ड शरद पवार आणि सुप्रिया वाजवू शकतात. अगदी मी त्यांच्या बोटाला धरून आलोपासून सगळे आहेत ना, गुरु कोण होते त्यांचे ते पण त्यांनी सांगताना शरद पवार म्हणून सांगितलेलं आहे. आधीच्या व्हिडिओज आहेत पुष्कळ, पण शेवटी ताजे व्हिडिओज उपयोगी पडतात, नाही तर राज ठाकरेंची तर हालत खराब होईल जर जुने व्हिडिओ वापरायचे ठरले, आधीचे नंतरचे नंतरचे आधीचे.
राज ठाकरेंनी तर एवढी वेगवेगळी विधानं परस्पर विरोधी केलेली आहेत की त्यांचे व्हिडिओ दाखवरे व्हिडिओ केलं तर त्यांची आता पंचायत होईल. पण शरद पवार आणि सुप्रिया पवार मोदींचे पण दाखवू शकतात. मोदींनी पण पवारांची वेळोवेळी प्रचंड स्तुती केलेली आहे, काही लिमिट नाही एवढी स्तुती केलेली आहे. आता ते तुटून पडतात का नाही, तिथले बारामतीचे लोक त्यांची बॉडी लँग्वेज बघणार आहेत. मी पण बघणार, तुम्ही पण बघणार. त्यांची बॉडी लँग्वेज ही सुप्रिया सुळेला पाडा असा निर्धारित निश्चय करून मेसेज देणारी आहे की ही अटीतटीची लढत आहे, याच्यामध्ये अजित पवारांना मागे तुम्ही उभे राहा, मी पण उभा राहतो, अशी थोडीशी सारवासारव पद्धतीचे याच्यावर सुनेत्रा वहिनींचं भवितव्य ठरणार आहे. असं तर मी सुनेत्रा वहिनींचा पराभव अटळ आहे असंच मानतो. 100% पराभव अटळ आहे. त्याच्यातून त्यांना फक्त वाचू शकतात पंतप्रधान नरेंद्र मोदी. निदान काही थोड्या मार्जिनी सुप्रिया सुळे जिंकल्या आणि मोदींनी जर मदत केली नाही, मोदींनी जर अजित पवारांना स्वतः बारामतीत जाऊन एक ठाम निर्धार व्यक्त केला नाही, पवारांशी पंगा घेतला नाही, सुप्रिया गौण आहे, पवारांशी जर पंगा घेतलाय असं वाटलं नाही आणि पवार विरुद्ध मी अशी भावना निर्माण केली नाही की तुम्हाला चॉईस अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये नाही तर मोदी आणि शरद पवार यांच्यामध्ये आहे, हा जर मेसेज त्यांनी ठामपणे दिला तर सुप्रियाताई एक 10-15 हजार मतांनी निवडून येऊ शकतात. निसटत्या काठावरच्या बहुमताने का होईना निवडून येऊ शकतात. हो, मी त्यांचा पराभवाचं प्रिडिक्शन आजही करतोय, उद्याही करतोय, पण मी त्याला टर्म्स अँड कंडिशनमध्ये टाकतोय की मोदींनी जर ठरवलं तर ते सुनेत्रा वहिनी नाही 5-10 हजार 15 हजाराच्या डिफरन्सने निवडून आणू शकतात, इतकं वातावरण बदलू शकतात. तसं ते बदलण्यासाठी शरद पवारांच्या विरोधात उतरतात का आणि नुसती सभा घेत नाही तर त्या सभेमधून पवारांशी पंगा घेतात का, हे आपण पाहूया. जर तरी पंगा घेतला तर सुनेत्रा वहिनींना आशा आहे, अन्यथा ही सीट गेल्यात जमाय. मोदी वाचवू शकतात, पण वाचवतील का हे मी नाही सांगू शकत आता. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.